हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि इथे मस्त असा गरम गरम चहा ठेवला आहे गॅसवर आणि एका साईडला दूधही तापत ठेवलेलं आहे. तर सकाळी सकाळी गरम गरम मसालेदार चहा प्यायला खूप छान वाटतं. तर ऋतुताईंसाठी मस्त चहा ठेवलेला होता आणि इकडे मी घेते नाश्त्यासाठी मस्त म्युझली. तर तुम्ही इथे बघताय म्युझलीमध्ये खूप छान छान प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे बदाम आहेत, पंपकिन सीड्स आहेत आणि काळे मनुके वगैरे. जितक्या आपल्या हेल्थसाठीच्या गोष्टी, म्हणजे आपल्या हेल्थसाठी जितक्या गोष्टी चांगल्या असतात ना, त्या सगळ्या गोष्टी यातून भेटतात. तर मी हे नाश्ता म्हणून घेत असते सकाळी. तर मस्त लागतं, टेस्टलाही खूप छान लागतं. ज्यांना वजन वाढवायचं आहे किंवा सकाळी काहीतरी हेल्दी खायचं आहे त्यांनी हे नक्कीच घ्या. आणि मला यामध्ये गावठी तूप खूप आवडतं. सो मी इथे दुधामध्ये मस्त असं साजूक तूप टाकते 2 चम्मच आणि ते मिक्स करून घेते. साखर ही ॲडिशनल आहे, म्हणजे ऑप्शनल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तरच तुम्ही घ्या किंवा नाही घेतलं तरी चालेल. आणि मला ड्रायफ्रूट्स आवडतात, सो मी वरतून थोडेसे काजू टाकले. तर या मस्त असं प्यायला. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि आता जवळपास सकाळचे 9:30 वाजले. तर तुम्ही बघितलं सकाळचा चहा नाश्ता वगैरे थोडाफार झाला, अजून स्वयंपाक वगैरे बाकी आहे आपला, ते करू आता हळूहळू. तर आज सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट की finnally आज मम्मी घरी येते. काल खूप साऱ्या त्यांनी खूप छान छान कमेंट केल्या. तिची तब्येत खरंच खूप बारीक झाली आहे. आणि मेन म्हणजे किती दिवस, 12 दिवस मम्मी तिथे थांबली आणि 12 दिवसापासनं म्हणजे आत्ता 2 दिवसापासनं तिला जेवायला देत आहे. त्याआधी तिला उपवाशी ठेवलं होतं. म्हणजे आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये असतात काही स्टेप्स असतात. तर आधी काय म्हणतात की वात आम पचवायचा होता म्हणून ते उपाशी ठेवतात.
वात काढायचं.
कारण तिला असं झालं होतं रेग्युलर रुटीनमध्ये की भूकच लागत नव्हती. म्हणजे आपल्याला कसं 12 वाजले की भूक लागते, की जास्तीत जास्त आपण 1:30-2 पर्यंत वेट करू शकतो, पण ती 5 वाजले ना तरी तिला भूक लागत नव्हती, अशी स्टेज होती तिची. तर आता तिला कडकडून भूक लागते आणि सुरुवातीला त्यामुळेच त्यांनी 5-6 दिवस उपाशी ठेवलं होतं. तर त्यामुळेच तिचं वेट कमी झालं, वजन खूप कमी झालं, खूप बारीक सुकलेली दिसते. कारण पाणी पण बंद होतं सुरुवातीला, काही दिवस जेवण बंद केलं, पाणी चालू होतं. नंतर नंतर त्यांनी पाणी पण बंद केलं होतं आणि फक्त घोटभर इतकंच पाणी द्यायचे. त्यामुळे मग तिची स्किन थोडीशी ड्राय झाली आणि सुकलेली वाटते, अशी एका ताईंची कमेंट पण होती. मी काल पिन केलं होतं त्यांना की आमच्या सुवर्णाताई गुलाबासारख्या होत्या आणि कोमजून गेल्या खूप. तर काही नाही, पुढच्या 8 दिवसामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा उमललेलं गुलाबाचं फुल बघायला भेटेल लवकरच. तिची तब्येत आता बऱ्यापैकी चांगली झाली आहे, तिला रिलीफ वाटलाय. तर आता आज तसं तिला मी भेटायला जाणारच आहे, तुम्हाला पुढे कळेलच.
ती 4-1 वाजता येतील ना?
हां, तर सागर मामा आजी फोर व्हीलर घेऊन गेलेत नाशिकला. त्यांना बोलली होती मी मी येते म्हणून, पण मग कालच आपण जाऊन आलो आणि आज पुन्हा जायचं, परत बाळाचे पण हाल होतात परत इतकं येणं जाणं. तर मामा बोलला की तू नको येऊ, तर आम्ही तिला घेऊन येतो. तिचं बरंचसं सामान होतं, त्यामुळे जास्त कोणी गेलं नाही, कारण बॅग वगैरे बरंच काय काय होतं, स्वेटर्स होते, परत थर्मास वगैरे बरंच काही होतं.
बॅग वगैरे.
तर मग मामा आणि आजीच गेले फक्त आज तिला घ्यायला. आणि 4, 4:30, 5 पर्यंत आज मम्मी रिटर्न येणार आहे. तर finnally मम्मी घरी येते. आणि हेच मला सांगायचं होतं, खूप दिवस झाले खरंच घर खूप रिकामं रिकामं वाटत होतं.
खूप दिवस, हा भरपूर दिवस झाले.
म्हणजे मम्मीच्या घरी जायचे ना मी, तरी असं वाटायचं की आपण नाही का घरी गेल्यावर मम्मी मम्मी करतो, मम्मी तू कुठे आहे, मम्मी तू कुठे गेली, मम्मी कुठे गेली, मम्मी कुठे गेली असं होतं. तर घरी गेल्यानंतर घर खूप सुनं सुनं वाटायचं आणि खूप वाईट वाटायचं की जिच्यामुळे घराला बाहेर येतो तीच घरात नाहीये. पण आज finnally ती घरी येणार आहे. तर व्हिडिओ स्किप हां
आणि घरी आल्यानंतर मे बी ती 2 दिवस आजीकडे राहील, कारण थोडासा आल्या आल्या तिला अजून म्हणजे आंघोळ वगैरे व्यवस्थित आपण म्हणतो ना दवाखान्यात एवढं काही होत नाही.
आजीकडे राहील. हो हां हम्म हां
आणि त्यात तिला थोडंसं म्हणजे लगेच 12 दिवसातून घरी आल्यानंतर घरी गेल्या गेल्यानंतर तुम्ही बघा की कोणती पण स्त्री असो, घरी काम दिसलं का तिला आपोआप असं वाटतं की हे कधी काम होईल.
हम्म हम्म
त्यामुळं मग मावशी बोलली की 2 दिवस माझ्या घरीच राहा, म्हणजे थोडासा अजून आराम होईल, मग नंतर वाटलं तर मग तू जा तुझ्या घरी, कारण तिलाच करमत नाही कुठं.
माझ्याकडेच राहा म्हणून. हम्म आणि नाही, ही खरी गोष्ट आहे की मम्मी जर इकडे आली ना तर लगेच कामाला सुरुवात करून देईल.
हा.
आणि त्यामुळे राहुल दादा पण बोलला मम्मीला की 2-4 दिवस, थोडे दिवस तुला जितका वेळ वाटेल ना तितके दिवस तू मामाच्या घरी राहा, कारण माहेरी आराम होतो आपला, सासरी तितका आराम होत नाही.
हम्म.
आणि माहेरी कसं आता अर्चना मामी पण आहे तिथे, तर त्या पण मम्मीची काळजी घेतील, कारण थोडंफार मम्मीला पेन होतं अजून पण, पण बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा कमी आहे.
हम्म.
ती आता पेन किलर्स पण खात नाही. आधी ती थोडंफार दिवसाआड वगैरे पेन किलर घेत होती, आता ती 12 दिवस झाले तिने एक पण पेन किलर खाल्ली नाहीये. आणि आयुर्वेदिक ऑइल्स वगैरे मसाज, त्यानंतर वाळूचा शेक, त्यानंतर गरम पाण्याची पिशवी असते त्याचा शेक वगैरे ते चालूच आहे तिला.
वाळूचा शेक. हम्म. आणि काल भरपूर जण बोलले की गणेशवाडीमधला जो दवाखाना आहे, म्हणजे जिथे ती ऍडमिट होती तिथे भरपूर जणांनी ट्रीटमेंट पण घेतलेली आणि त्यांना फरक पण पडलेला आहे.
हा हम्म हम्म पडलाय.
तर म्हणून म्हणजे तिथं ती हा, आणि आयुर्वेदिक काय म्हणतो आपण, कधी कधी आयुर्वेदिक याच्याने पण लवकर फरक पडतो आणि जे आपण टॅबलेट वगैरे घेतो तर त्याच्याने कसं तात्पुरता फरक पडतो.
हा, एक होप आहे आपल्याला. हम्म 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 तात्पुरता फरक पडतो,
तर म्हणून मग ही प्रोसेस केली, कारण मग एकदाच तो शरीरातला जर निघून गेला तर मग पुढे तिला पण त्रास नाही, त्यामुळे मग आताच थोडंसं त्रास होतोय, पण मग तो कायमचा निघून जाईल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
त्रास नाही होत.
तर मग आता
कारण पेन किलर खाल्ल्याने काय होतं माहिती का, समजा आपल्याला एखादं जॉईंट दुखतोय ना, आपण पेन किलर खाल्लं तर पेन किलर म्हणजे फक्त भुलीचं औषध असतं, ज्याने आपला त्रास कमी होत नाही, आपला त्रास फक्त आपल्याला जाणवायचं बंद होतं. जे रिसेप्टर्स असतात पेन किलर त्याला ब्लॉक करतं आणि आपला त्रास होत असतो पण तो आपल्याला जाणवत नाही. जसं आपण डिलिव्हरीच्या आधी आपल्याला भूल वगैरे देतात किंवा कोणत्याही ऑपरेशनच्या आधी भूल देतात, pain killer as it is तसंच काम करतं आणि जेव्हा गोळीची पावर उतरते तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पेन किलर किंवा ॲलोपॅथिक ट्रीटमेंटमध्ये काहीच फायदा नाही आहे. आणि ॲलोपॅथिक काही घ्यायचं ठरलं तर लाईफ टाईम आपल्याला स्टेरॉइड्स घ्यावे लागतात, ज्यामध्ये खूप जास्त प्रमाणात ड्रग्स वगैरे खूप काय काय केमिकल्स असतात आणि लाईफ टाईम ते घ्यायचं म्हणजे परमनंट क्युअर तर नाहीच आहे आणि प्लस गोळ्या पण मरेपर्यंत खायच्या, त्यात काही मजा नसते आणि आपला आजारही बरा होत नाही. त्यामुळे आम्ही हा डिसिजन घेतला होता. आणि माझं होमिओपॅथिक औषध तर तिला चालूच आहे, पण मग एक होप आहे आपली की लवकरात लवकर तिला बरं करायचं आहे आपल्याला. त्यामुळे मग मीच तिला बोलली की पंचकर्म केल्याने थोडंफार शरीर शुद्धीकरण होतं. आणि आमच्या जवळच एक रिलेटिव्ह पण आहेत, त्यांनी मम्मीला ॲडवाईज केलं होतं, तिचा म्हणजे त्या ताईंचा आमवात बरा झाला पंचकर्म केल्याने.
केलेलं आहे.
सो मम्मीचा आपण ती प्रोसिजर केली. तर पंचकर्म म्हणजे पूर्ण पंचकर्म नाही केलं त्यांनी, जे सांधेवातासाठी किंवा आमवातासाठी जे स्पेसिफिक प्रक्रिया असतात त्याच 2-3 प्रक्रिया केलेल्या आहे, आम पचवणं किंवा काय. तर आज finnally ती घरी येईल, तर तुम्हाला ती बघायला भेटेलच.
हा.
तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आणि तिला सांगितलं की मामाच्या घरी राहा म्हणजे तुझा आराम होईल. आणि आजी पण तिला सोडणार नाही आमच्याकडे लगेच.
<laughs>
आजी पण बोलली नाही माझ्या मुलीला मी माझ्याजवळ ठेवणार आहे, तिचा इथं आराम होऊ दे, मग तिला पाठवेल तुमच्याकडे. तर आम्ही पण बोललो की काही हरकत नाही आजी, राहू द्या तुमच्याकडे. <laughs> तर आजी, मामा, अर्चना मामी खूप काळजी घेतात. आणि एक कमेंट होती अजून एक कालच्या व्हिडिओला की पूजाताई तुम्ही इतकं सगळं इन डिटेल दाखवतात आणि त्यामुळे खूप परिणाम होतो, लोकांची नजर लागते किंवा तुमच्याच घरातले नातेवाईक, आणि मी आता नाव घेत नाही पण त्यांनी घरातल्याच व्यक्तींचे नावं घेतलेले त्या कमेंटमध्ये.
हम्म.
तर ताई असं काही बोलू नका, कारण किती पण म्हटले तर मम्मीचे रक्ताचे आहेत ते भाऊ बहीण मावशा वगैरे सगळ्या गोष्टी. तर रक्ताचे नातेवाईक आहे आणि आमची फॅमिली खूप मनमिळाऊ आणि खूप प्रेमळ आहे. आमच्या नातेवाईकांमध्ये कोणाच्याच मनामध्ये कोणतीही म्हणजे वाईट द्वेष वगैरे काही नाही आहे. सगळे खूप काळजी करतात, सगळेजण मम्मीला भेटतात, प्रेमाने बोलतात, टिफिन वगैरे देतात. त्याच्यामुळे कोणीच असं नाही आहे की कोणाच्या मनात अशी वाईट भावना वगैरे असेल की कोणी जळतात वगैरे, असं काही नाही आहे. तर तशी काही कमेंट करू नका, प्रेमाने कमेंट करा. तुम्ही काळजीने प्रेमाने विचारतात, कमेंट करतात, ते वाचून आम्हालाही छान वाटतं.
हम्म. आणि फॅमिली अशी नाहीये की कोणी कोणावर जळेल किंवा काय.
तर हां हां
आणि जर तुम्हाला माहिती की आपणच असा विचार केला ना तर कधीच फॅमिली एकत्र येत नाही. आणि तुम्हाला आमच्या फॅमिलीवरनं कळालं असेल एवढी मोठी फॅमिली आहे, तुम्हालाच म्हणजे तुम्हाला आमच्यापेक्षा आमची फॅमिली बघायला जास्त आवडते.
हां आवडते.
आणि जर आम्हीच असा विचार जर मनात ठेवला असता ना की हे आपल्यावर जळतं ते जळतं, तर कधीच एवढे जण जोडले गेले नसते आजपर्यंत.
हम्म
कारण तुम्ही बघता की असे विचार जर आले ना तर फॅमिली तुटायला वेळ लागत नाही.
हम्म
त्यामुळे मग असे विचार पण तुम्ही पण नका करू आणि आम्ही तर करतच नाही.
हम्म
त्यामुळे मग आणि तुम्ही ठीक आहे तुमच्या प्रेमापोटी बोलले असेल पण असं काहीच नाहीये. आणि असे तुम्ही पण विचार असं नका करू कधी.
हम्म करू नका.
त्यामुळं मग काय होतं कधी कधी मग फॅमिली रिलेशन मध्ये पण मग हा.
हां, कारण मग तुमचं तशी तशी कमेंट वाचल्यानंतर ना मग आमच्या घरामध्ये पण ती कमेंट वाचतात सगळेजण, तर मग वाईट परिणाम होतो त्याचा.
हा,
त्यामुळे छान छान कमेंट करत राहा आणि चांगलं चांगलं बोला.
म्हणजे तिला पण छान वाटेल अजून.
एक पॉझिटिव्ह बोललो ना आपण तर आपल्या बरोबर आजूबाजूची सगळी वाईब पॉझिटिव्ह होते. तर चांगलं वाटतंय मला. सगळ्यांनी खूप प्रेम, खूप काळजी दाखवली सगळ्यांना खूप. म्हणजे राहुल दादा पण एक दोन ताईंची कमेंट होती, राहुल दादा पण बारीक झालाय.
<laughs> तो डाएट करतोय.
तर तो बारीक नाही झालाय, तो डाएट करतोय आणि त्याचं डाएट आपण थांबवूच शकत नाही. त्याला किती पण बोललं ना, हा खूपच स्ट्रिक्ट आहे आणि एक दिवस पण तो जिमला खाडा करत नाही.
तो खूप स्ट्रिक्ट आहे डाएटच्या बाबतीत.
त्याचं सर्वस्व म्हणजे जिम आणि डाएट आहे. तर तो डाएट करतोय आणि ते फॅट लॉस करायचं काम करतोय. इनफॅक्ट तो side by side protein intake वगैरे त्याचं चालू असतं. अंडे खाणं किंवा पनीर सँडविच वगैरे बरंच काही तो इंटेक करतो. आणि ते त्यांचं थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे आपल्याला पण त्यात काही इतकं कळत नाही, त्यामुळे मी काही त्याचं काही सांगत नाही.
हम्म. हम्म.
पण त्याला मी पण बोलली की थोडं बारीक दिसतोय आधीपेक्षा, थोडं खात जा भाजी चपाती वगैरे दुसरं काहीतरी, पण तो काही आपला ऐकत नाही, त्यामुळे <laughs> चाललंय.
चला आता आता आम्ही घरातला स्वयंपाक करतो.
चला आता आपण स्वयंपाक वगैरे करतो.
मग आम्हाला पण जायचंय, मम्मींना आणि मला काकांच्या घरी.
हा
मग पूजा राहील घरी जरा वेळात. आम्ही दुपारी येऊ घरी परत. मग म्हणजे ताई आल्यानंतर मग जाऊ भेटायला संध्याकाळी, कारण ती येणारच 4-5 वाजता आहे.
हा हा, तोपर्यंत मग
तोपर्यंत मग आम्ही पण तिकडनं जाऊन येतो काकां त्यांच्या घरून, कारण मग हा तिकडे पण जावं लागतं.
हा, कारण तिकडे पण जावं लागतं आणि मला बाळ असल्यामुळे मला तिकडे जायला होत नाही, कारण बाळाला दर 2 तासाला फीड करणं किंवा त्याची सुशी साफ करणं बरंच काही असतं.
होत नाही. हम्म.
आंघोळ घालायची, आता आई खाली बाळाला आंघोळ घालताय, त्याची मसाज वगैरे.
हा, त्याची मला म्हणजे मसाज वगैरे करून झाली आहे.
हा हा
म्हणजे तो कसं झोपला म्हणजे मग आम्हाला दोघींना पण तिकडे जायला.
हो, तर मग चला आजचा व्हिडिओ छान असणार आहे, स्किप न करता व्हिडिओ बघत राहा.
तर चला आता.
तर तुम्ही बघितलंच आपला चहा नाश्ता वगैरे झाला होता आणि इकडे सकाळच्या कामांची धावपळ चालू आहे. ऋतुताईंचं साफसफाईचं काम चालू होतं आणि मी इकडे ना बाळाचे कपडे आपल्या मशीनला लावते. तर मी इथे मशीनमध्ये ना 3 जागा आहेत, एका ठिकाणी निरमा, एका ठिकाणी कम्फर्ट आणि एका ठिकाणी मी डेटॉल टाकलेलं, कारण मग छान वास येतो बाळाच्या कपड्यांचा. आणि मी ना आठवड्यातून 2 दिवस तरी ना बाळाचे सगळे कपडे म्हणजे जितके रेग्युलर यूजमध्ये होतात, त्याचे दुपटे वगैरे बाळाते वगैरे जितकं काही असतं ना, खराब नसले ना तरी मी आठवड्यातून 2 वेळा तरी मी स्वच्छ धुवून काढते. आणि आमच्या इथे म्हणजे आमच्या मशीनला ना बेबी केअर म्हणून ऑप्शन आहे, त्यामुळे छान असे कपडे धुवून निघतात स्वच्छ आणि काही टेन्शन नसतं बाळाच्या कपड्यांचं. आणि सकाळी सकाळी कपडे लावले म्हणजे ना तर 12-1पर्यंत ऊन असतं, सो गरम उन्हामध्ये किटाणू वगैरे मरून जातात, त्यामुळे मग लावून देते मी सकाळीच कपडे. आणि इथे तुम्ही बघताय मस्त आपल्या आईंनी बाळाची मालिश केली आहे आणि आपली बडबडी रिद्धी आलेली आहे बाळासोबत मस्त गप्पा मारते आणि ती खूप मस्त बोलत होती, खूप क्यूट बोलत होती. पण काय झालं माहिती का, बॅकग्राऊंडला ना टीव्हीचा खूप जास्त आवाज येतोय, त्यामुळे मग मी ना आवाज म्यूट करून व्हॉइस ओव्हर करते, नाही तर तुम्हाला तिचं गोड बोलणं ऐकवलं असतं नक्कीच. त्यांचं भावा बहिणीचं मस्त असं गप्पा मारणं चालू होतं आणि घरामध्ये देवाचे गाणे चालू होते.
स्वामी समर्थांचे, त्याच्यानंतर कालभैरव अष्टक वगैरे, सकाळपासनं हनुमान चालिसा वगैरे काही ना काही चालूच होती. आणि जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे करतो ना, तर टीव्हीवर असे देवाचे गाणे, धार्मिक काही ऐकलं ना, तर ते आपल्याही कानावर पडतं आणि आपण जे स्वयंपाकामध्ये बनवतो ना, तर त्यामध्येही ते उतरतं. तर आणि इथे ना कुकरमध्ये मस्त असा मसाले भात रेडी होतोय, म्हणजे ऋतुताईंनी मस्त असा मसाले भात टाकला. आणि आज रविवार होता, सो आजचा मेनू आहे डाळीची आमटी आणि बाजरीची भाकर. तर बाजरीची भाकर अशी रविवार वगैरे असला ना, तर उडदाचं घुटर, डाळीची आमटी वगैरे खायला खूप छान वाटतं सकाळी चुरून मुरून खायला. सो आज डाळीची आमटी वगैरे बनवली आणि कुकरमध्ये थोडासा भात बनवला. इकडे तांदूळ आणि उडदाची डाळ ना थोडीशी भिजत टाकलेली आहे, कारण उद्याचा आपला एक स्पेशल मेनू आहे, तो तुम्हाला उद्या कळेलच. तर मसाले भात इकडे होत होता, एका साईडला भाकरी करायचं कामही चालू होतं. आणि माझ्यासाठी ना मेथीची भाजी बनवायची होती. मी, आई, आम्ही खात असतो मेथीची भाजी. तर असं म्हणतात की मेथीची भाजी चांगलं असतं, बाळंतीणबाईंनी खाल्लेलं दूध वगैरे उतरतं चांगलं. सो मी आठवड्यातून 1-2 वेळा तर मेथीची भाजी खाते आणि एवढ्यात ना आमच्या घरात खूप वेळा मेथीची भाजी झाली, त्यामुळे आम्ही मेथी ना वेगवेगळ्या पद्धतीत करायचं ट्राय करतो. कधी सुकी करतो, कधी पातळ करतो, कधी शेंगदाण्याची, कधी बिना शेंगदाण्याची, किंवा मग कधी कधी तर मेथीचे थेपले वगैरे करतो. तर आता इथे मी मेथीची भाजी टाकत होती आणि एका साईडला ऋतुताई ना बाजरीच्या भाकरी वगैरे करताय. तर मेथीची भाजी पातळच टाकायची होती, जेणेकरून आपण चुरून वगैरे खाऊ शकतो. तर तुम्ही बघताय मी ना ड्रेस चेंज केलेला आहे, कारण ना कुर्तीमध्ये ना स्वयंपाक करायला खूप अनकम्फर्टेबल होतं. सो मी इथे मोकळं ढाकळ टी शर्ट वेअर केलं आणि ते स्वेटरसारखं आहे, त्यामुळे म्हणजे थंडीही वाजत नाही आणि कम्फर्टेबल फील होतं. तर इथे आमचं स्वयंपाक वगैरे करणं चालू होतं आणि आज मम्मी घरी येणार होती, त्यामुळे म्हटलं चला लवकरात लवकर घरातली सगळी कामं आटोपली ना तर मग आपणही फ्री होतो. ऋतुताईंना पण काकांच्या घरी जायचं होतं तिकडे आणि आम्हालाही, मलाही आणि मिस्टरांनाही मम्मीकडे जायचं होतं. आणि आपलं बाळ मस्त आंघोळ करते आता. आईंनी बाळाला मालिश वगैरे केली, त्यानंतर रिद्धीची बडबड वगैरे झाल्यानंतर ना आई मस्त बाळाला आंघोळ वगैरे घालत होत्या आणि एका बाजूला आपलं बाळही झोपलं होतं, एका साईडला आपला स्वयंपाकही चालू होता. तर चला आता आजचे व्हिडिओ इथे संपवते. बाळ उठल्यानंतर आपण मम्मीला भेटायला जाणार आहोत, तर ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.